परभणी विधानसभा, परभणी लोकसभा मतदारसंघ. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये परभणीचे जिंतूर येथून मेघना बोर्डीकर हे आमदार असून परभणीचे राहुल पाटील हे विधानसभेचे आमदार आहेत. गंगाखेडचे रत्नाकर गुट्टे हे आमदार आहेत आणि पाथरीचे सुरेश वरपुडकर हे एक आमदार आहेत. आणि दोन जालना मतदारसंघातील परतूरचे बबनराव लोणीकर हे या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे आमदार आहेत. आणि घनसा घनसांगवी जालन्याचे राजेश टोपे हे या लोकसभा मतदारसंघातील आमदार आहेत. आणि या आमदारामध्ये मतदान साधारण अठ्ठावन्न एकोणसाठ साठच्या आसपास झालेलं आहे. निश्चित असा आकडा अद्याप जाहीर झालेला नाही तरी पण, आणि याचा निकाल चार तारखेला लागणार आहेच. आता या मतदारसंघामध्ये मोठी बहुरंगी आणि अतिशय चांगल्या पद्धतीची लढत होणार आहे की जी परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये कोणी बघितलेलीच नाही अशी एक चांगली महत्वाची लढत आहे. आता संजय उर्फ बंडू हरिभाऊ जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना गटाचे उमेदवार, तर महादेव जगन्नाथ जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आहेत आणि इतर तीस पस्तीस चौतीस अन्य उमेदवार आहेत. तर आता या मतदारसंघामध्ये या लोकांची जी महत्वाची निवडणूक आहे किंवा लढत आहे ही अतिशय रंजक आहे, कारण जानकर हे बाहेरून आयात केलेले उमेदवार आहेत. महादेव जानकर, महादेव जगन्नाथ जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार हे बाहेरून आयात केलेले उमेदवार आहेत. आता यांच्यामधील लढत ही तुल्यबळ अशी होणार आहे, कारण ह्या राष्ट्रीय समाज पक्षाला शिव शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांचा पाठिंबा आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरेला या गटाला शरद पवार गट आणि काँग्रेस यांचा पाठिंबा आहे. आणि मग हे तीन पक्ष मिळून हे एक उमेदवार उभा केलेला आहे आणि दुसरे तीन पक्ष मिळून त्यांनी दुसरा उमेदवार उभा केलेला आहे. तीन पक्ष मिळून संजय बंडू हरिभाऊ जाधव हा उमेदवार उभा केला.
आणि दुसरे तीन पक्ष मिळून महादेव जानकर यांना उभं केलेलं आहे. तर या मतदारसंघामधील लढत अतिशय चांगल्या पद्धतीची होणार आहे. आता या मतदारसंघामध्ये परभणी विधान लोकसभा मतदारसंघामध्ये बावन्नला नारायण वाघमारे नारायण वाघमारे हे खासदार होते. त्यानंतर सत्तावन्नला नागोराव पांगारकर हे खासदार होते. बासष्ट, सदुसष्ट आणि एकाहत्तर ला शिवाजीराव देशमुख, नंतर ते महाराष्ट्राचे विधानसभेचे सभापती झाले, ते खासदार होते. सत्तावन्न ला शेषराव देशमुख, ऐंशी चौ चौऱ्याऐंशी ला रामराव यादव, एकोणनव्वद एक्क्याण्णव ला अशोकराव देशमुख, शहाण्णव ला सुरेश जाधव आणि अठ्ठ्याण्णव ला सुरेश वरपुडकर हे खासदार होते. नव्याण्णव ला सुरेश जाधव हे खासदार होते. दोन हजार चार ला तुकाराम रेंगे पाटील हे खासदार होते आणि दोन हजार नऊ ला गणेश दुधगावकर हे खासदार होते. आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला संजय बंडू हरिभाऊ जाधव हे खासदार होते. आणि हे संजय बंडू जाधव हे तिसऱ्यांदा हॅटट्रिक करण्याच्या नादामध्ये, प्रयत्नामध्ये या परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत. आता या परभणी मतदारसंघामध्ये सर्व एकंदरीत दृष्टिकोनातून पाहिलं तर हा एक मागासलेला भाग आहे. या भागामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न खूप मोठे आहेत. शेतकऱ्यांना पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना विविध प्रकारचं शेतामध्ये पाणी मिळणं हा एक महत्त्वाचा प्रश्न यामध्ये आहे. त्यानंतर कालवे काढून हे पाणी दिलं पाहिजे किंवा नवीन शेतकऱ्यासाठी शेततलाव, शेततळे किंवा एखादं काही धरणं वगैरे बांधून नवीन पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर एक गावागावात पाण्याच्या टाक्या बांधून नळाला पाणी घरोघरी दिलं पाहिजे, हा एक त्यामधील महत्त्वाचा भाग. तसेच येथे ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यातील रस्त्याचा प्रश्नही मोठा आहे, कारण येथे रस्तेच नाही आहेत. त्यामुळं हे जे चिखलाचे किंवा मातीचे जे रस्ते आहेत त्यांचं रूपांतर सिमेंट रस्त्यामध्ये साधारण दोन गाड्या जातील एवढं पंधरा ते वीस फुटाचे रस्ते, मग ते समजा शेतकऱ्याच्या शेतातून जात असले तरी ते संपादित करून एक चांगले सिमेंट कॉन्क्रीटचे जर रस्ते केले तर दळणवळणाच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा मुद्दा येथे येऊ शकतो. म्हणजे तोही एक भाग एक महत्त्वाचा या भागामध्ये आहे. रस्त्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि ते सिमेंटचे रस्ते करणं अत्यंत गरजेचं आहे एकंदर दृष्टिकोनातून. या रस्त्याच्या आणि पाणी पुरवठ्याच्या ज्या गोष्ट पाणी पुरवठ्याचे ज्या दोन महत्वाचे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी खासदार तितका अभ्यास पाहिजे आणि एक साधारण दरवर्षी एक दोन दरवर्षी एक मतदारसंघामध्ये जरी काम केलं, एक दोन मतदारसंघामध्ये तरी संपूर्ण जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या एक विधानसभेच्या आमदाराला बरोबर घेऊन आणि विरोधी पक्षाचा असला तरी त्यालाही बरोबर घेऊन जर कामं केले तर लोकांचं राहणीमान जीवनमान सुधरू शकतं. आता शेतकऱ्यांना जे बी आहे, कापसाचं बी असो, सोयाबीनचं असो किंवा इतर कशा पद्धतीचं जे हे चांगल्या दर्जेदार प्रकारचं आणि मोफत दिलं गेलं पाहिजे. हे हे बी बियाचे पाकिट हे प्रत्येकाला व्यवस्थित मोफत दिले पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांना लागणारं जे शेतीचं साहित्य आहे, खतं आहेत आणि एकंदरीत सर्वसामान्य शेतकऱ्यांचे जे शेतकऱ्यांना लागणारे शेती अवजार आहेत हे पण अल्प दरात, अतिशय अल्प दरामध्ये म्हणजे पंचवीस टक्के किंवा दहा टक्के पैसे देऊन घेता येईल अशी एक व्यवस्था येथे केली गेली पाहिजे. हा एक प्रश्न केंद्रामध्ये केंद्रामध्ये हा प्रश्न मांडण्यासाठी हा खासदाराला निवडून दिलेला आहे, त्यानुसार त्याने ते काम केले गेले पाहिजे. एक मग आणि तिसरं, शेतकऱ्यांनी जे शेती पिकवली, उत्पादन काढलं तर त्या शेतमालाला जो भाव मिळाला पाहिजे तो भाव एक ठरवून दिला पाहिजे. नाहीतर ऐनवेळेस कापसाला कमी भाव आणि दुसऱ्या राज्यात गेलं तर तेथे जास्त भाव, सोयाबीनला कमी भाव, दुसऱ्या राज्यात गेलं तर जास्त भाव, शेतकऱ्याचं सोयाबीन संपलं की मग त्याला भाव वाढवायचे. म्हणजे हा जो एक खेळ आहे सर्वसामान्य दृष्टिकोनातून तरी तो एक महत्वाचा दृष्टिकोन आहे त्यामध्ये. म्हणजे हाही प्रश्न शेतकऱ्यांचा प्रश्न सर्वात महत्वाचा आहे आणि तो सोडवण्यासाठी अत्यंत महत्वाचे केंद्रीय पातळीवर प्रयत्न केले गेले पाहिजे आणि राज्य शासनामार्फत देखील शेतकऱ्यांना कायमस्वरूपी मदत मिळाली पाहिजे. हा एक भाग झाला. त्यानंतर गावच्या खेडेगावाचा विकासाचा प्रश्न जो आहे त्या गावामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा टाकीचा पा बांधून आणि गावामध्येच एखादा तलाव निर्माण करून चोवीस तास पाणी पुरेल नळामार्फत असे प्रयत्न केले गेले पाहिजे. नाहीतर उन्हाळ्यामध्ये आठ आठ किलोमीटरवरून चार चार किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं किंवा जर सरकारने टँकर पुरवावे लागतात. ही अजूनही इतके सत्तर ऐंशी वर्ष झाली आणि आपल्या रा आपल्या देशात स्वातंत्र्य मिळालं. हे कसे स्वातंत्र्य आहे तुम्हाला? स्वातंत्र्य म्हणजे विकासाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. येथे काहीच विकास होत नाही. हे लोक निवडून जातात, परत भेटत नाहीत, परत कशाचा अभ्यास करत नाहीत, नुसतेच निवडून जातात, आरामात जातात. त्या अ, संसदेच्या कॅन्टीनमध्ये संसदेच्या संसदेच्या कॅन्टीनमध्ये एक पन्नास पैशाला साधं जेवण आहे आणि मिष्टान्न जेवण पूर्ण फुल जेवण हे एक रुपयाला आहे. दोन पैशाला चहा, एक पै- तीन पैशाला नाश्ता आणि दहा पैशाला तुमचं एकंदरीत काय अ, तुमची मिठाई वगैरे अशा पद्धतीचं आहे. मग हेच प्रमाण जर तुम्ही खेड्यापाड्यामध्ये राबवलं, एखादी योजना केली, मध्यंतरी अं, बाळा आपल्या उ- उद्धव ठाकरे यांनी केली होती की शिवभोजन थाळी, तर ही थाळी सुद्धा ग्रामीण भागामध्ये, शहरी भागात नाही, ग्रामीण भागामध्ये एक अ, निर्माण जर केली आणि चांगले पदार्थ जर त्यामध्ये पुरवले तर कुपोषणाचा जो मुद्दा आहे तो यामधून अ, सुटू शकतो. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यानंतर बेरोजगाराचे प्रश्न हा एक महत्वाचा आहे. आता बेरोजगाराचे प्रश्न सुटायचे असतील तर तुम्हाला शाळा काढाव्या लागतील. शाळा ह्या प्रत्येक गावामध्ये पहिली ते सातवीपर्यंतच्या, पहिली ते दहावीपर्यंतच्या शाळा जवळच्या आणि अ, जर छोटंच खेडं असेल तर चौथीपर्यंतच्या शाळा अत्यावश्यक आहेत आणि त्या फुकट दिल्या पाहिजे. त्यांना मुलांना फक्त शाळेत आणून बसवायचं, त्यांना जेवण द्यायचं, त्यांना क कपडे द्यायचे, त्यांना बुटं द्यायचे, त्यांना अ, शालेय साहित्य द्यायचं आणि त्यांना शिकवायचं, असं एक अ, राष्ट्रीय धोरण आहे. सरकारचं ते काम आहे. सरकारने मुलाला फक्त उचलून आणायचं आणि शाळेत बसवायचं असा कायदा आहे. पण हे लोक त्या त्या पद्धतीने काम हा एक महत्वाचा भाग आहे. हे लोक त्या म्हणजे संविधानाने तुम्हाला अधिकार दिले की मुला एक चौदा वर्षापर्यंत मुलाला मोफत शिक्षण दिलं पाहिजे. मोफत शिक्षण याचा अर्थ असा होतो की त्याला शाळेत नेऊन बसवल्यानंतर सर्व काही मोफत, त्याला अ, एक गणवेश मोफत दिला पाहिजे, बूट मोफत दिले पाहिजे, शालेय साहित्य मोफत दिलं पाहिजे, त्याला जेवण मोफत दिलं पाहिजे. हे सर्व सर्व अ, देण्याचं हे शासनाचं कर्तव्य आहे चौदा वर्षापर्यंत. चौदा वर्षानंतर अल्पदरामध्ये पुढील शिक्षण दिलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी जे आता मध्यंतरी अ, एक चौऱ्याऐंशीला ऐंशी चौऱ्याऐंशीला मध्यंतरी विना अनुदानित विना अनुदानित करून हे शिक्षण संस्थेचे सम्राट केले, यांना फुकट शंभर शंभर एकर जमिनी एक रुपयाच्या एक रुपयाच्या करारावर, भाडे करारावर नव्याण्णव वर्षाच्या दिल्या आणि मग त्यांनी ते बंगलेच बांधले. त्या फीवर कोणाचं नियंत्रण नाही, सरकारचं नाही, कुणाचंही नियंत्रण नाही. कोणी किती फी घ्या, काही करा, शिक्षकांना दोन हजार द्या आणि विद्यार्थ्याकडून चार लाख घ्या, म्हणजे अशा पद्धतीचं जे शिक्षण आहे. मग त्यांनी धडाधड धडाधड बंगलेच बांधलेत, बिल्डिंगच बांधल्या संपूर्ण. दिल्लीला आहे, सांगलीला आहे, तिकडं मद्रासला आहे, त्याच्यानंतर इकडं नागपूरला आहे. म्हणजे अशा पद्धतीचं हे जे भाग आहेत ते या पद्धतीने केले गेलेले आहेत. मग शिक्षणाचा हा प्रश्न म्हणजे सोडवणं हे महत्वाचं आहे. त्यातून पुढं रोजगार होतील, म्हणजे लोकांना समजा I T I जरी केलं तरी साधारण कौशल्य, शिक्षणाचं कौशल्य, रोजगाराचं कौशल्य ते मिळून ते पोट पण भरू शकतात. तो एक प्रश्न आहे. पाण्याचा रस प्रश्न आहे, बेरोज बेरोजगाराचा प्रश्न आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हॉस्पिटलचा आहे. आता एक चार पाच किलोमीटरवर एक सर्वसामान्य चांगला दवाखाना आला पाहिजे, पण असं काही घडत नाही, एक काहीच नाही. सरकारी दवाखाने इथे डॉक्टर हजर नसतो आणि डॉक्टर हजर नाही म्हटल्यानंतर परत कधी कधी तो येतो, नुसताच पगार घेतो किंवा साधे डॉक्टर तिथे निर्माण केले जातात. नियमाप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र हे पाच किलोमीटरच्या दहा किलोमीटरच्या जवळपास असलं पाहिजे, पण तसं काही घडत नाही. हे लांब तालुक्याला कुठेतरी केलं जातं, तोपर्यंत जायला रस्ता नाहीये. हा म्हणजे हा भाग जो आहे तो देखील हे लोक करत नाहीयेत. आजपर्यंत पाहिलंच मी, महाराष्ट्राने संस्थानं खालसं केली. वल्लभभाई पटेलनी एकोणीसशे सत्तेचाळीसला संस्थान खाल खालसा केली आणि त्यांना एक संस्थानिकांना काही प्रमाणामध्ये पैसे देण्याचं सुरुवात केलं. तनखा म्हणतात ना त्याला, एक सर्वसामान्य संस्थाकांना का बाबा उत्पन्न तुला मिळत होतं हे भारतात सामील कर. आणि मग संस्थानिक हेच पुन्हा खासदार आमदार झाले, हे संस्थानिक राजेश महाराजे हे पुन्हा खासदार आमदार झाले. म्हणजे पुन्हा या देशावर या देशावर संस्थानिकाचंच राज्य झालं आणि ते संस्थानिक सारखे स्वतःसाठीच वागतात, लोकांसाठी वागत नाहीयेत. लोकांचे प्रश्न त्यांना माहीत नाहीयेत, तेच आरामशीरपणे जगू शकतात. आणि त्यांचं पाहून जे लोक परत आता निवडून गेले हे संस्थानी सारखाच वागायला लागलेले आहेत. मग लोक जागृती करण्याचा जो मतदार करण्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न हा यांनी बाजूला ठेवलेला आहे. म्हणून आता इथून पुढच्या ज्या लोकांचं महाराष्ट्राचं देशाचं भवितव्य फार कठीण असं असं आहे आणि ते तशा पद्धतीने कोणीतरी यामध्ये शिक्षण संस्था ताब्यात घेऊन त्या सरकारी शाळा सुरू जर केल्या तर काही प्रश्न सुटू शकतात आणि खेड्यापाड्यात शाळा सुरू केल्या तर पुढची पिढी व्यवस्थित होऊ शकते. अन्यथा येथे हे काही महत्त्वाची गोष्ट घडेल असं काही नाहीये. आता दुसरी गोष्ट, किती डॉक्टर निर्माण करायचे तर त्याला काही हे नाही. मग मध्यंतरी या स्त्रिया स्त्रियांचे काहीतरी ऑपरेशनच करून बाळातपणाचे प तीस तीस पन्नास पन्नास हजार, चाळीस चाळीस हजार, लाख लाख, दोन दोन लाख घ्यायचे. या डॉक्टरांना उत्पन्न नाही, कारण तेवढे डॉक्टर निर्माण करणे याचा अर्थ एक एक लोक आजारी वाढवणं, आजार वाढवणं. कारण आज जेवढे डॉक्टर हॉस्पिटल होतील तेवढ्या प्रमाणात आजारी लोक पाहिजेत ना, कारण ते हॉस्पिटल त्याशिवाय चालणारच नाहीत मग. हा म्हणजे ह्या यांचं काय धोरण काय आहे हे काय कळत नाहीये. आता हे डॉक्टरला दोन चार डॉक्टराचे शिक्षण जरी असते तरी ते चाललं असतं, असं काही इतर देशामध्ये नाही, आपल्याकडे नाही. म्हणजे हा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न साधारण या लोकांना सोडवता आलेला नाहीये. हे निवडून जातात. ह्या निवडणुका कशासाठी असतात? निवडणुका असतात लोकांच्या विकासासाठी, लोकांचं राहणीमान बदलण्यासाठी, लोकांना जर शैक्षणिक शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी लोकां पण असं काही घडत नाहीये. लोकांना रोजगार मिळवण्यासाठी या निवडणुका असतात, मतदान जागृतीसाठी. पण एकंदरीत दृष्टिकोनातून आपल्या सर्व लोकांनी, पंतप्रधानापासून सर्व लोकांनी एक राजेशाही जीवन जे आहे ते ह्या संस्थानिकाच्या नादी लागून ते तसेच केले. आणि हे नव नवे संस्थानिक निवडून येतात, एकाच मतदारसंघातून शंभर वेळा निवडून येतात. हा काय महत्वाचा भाग आहे असं मला वाटत नाही. म्हणून म्हणून आता तुम्ही तर मतदान केलेलंच आहे, तुम्ही कोणाला निवडून दिलं तर तुम्ही मध्यंतरी बघितलं, आता तुम्ही कशाला हे मतदार जे आहेत, हे मतदारांचं अद्यापर्यंत लोकप्रबोधन जे व्हायला पाहिजे तर हे लोकप्रबोधन देखील झालेलं नाहीये. मतदार पैशाला, साड्याला किंवा एक परिस्थितीमध्ये काही कुकर वाटलेत, कुठं कोणी पैसे वाटलेत, कोणी गुंड दादा गुंड धरून त्यांना सांगितलेत हे यालाच मतदान द्यायचं, दुसऱ्याला द्यायचं नाही रे, असं करून मत दबाव टाकून मतदारांना आमिष दाखवून मतदारांना एक आश्वासन देऊन याप्रमाणे हे लोक निवडून जातात. आणि सर्वसामान्य जनतेचं जीवन आहे ते अतिशय कठीण आहे. कारण प्रत्येक गावामध्ये जर गेलं तर आपल्याला हे दिनदुबळे गावं गावात शिरतानाच लक्षात येतं की रस्त्यावरच्या टपऱ्या पाहून की हे लोक कशा हालत हालतमध्ये जीवन जगत असले पाहिजे. तर हा महत्वाचा, त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे, जे उद्योग करायला पाहिजे, ते तसे काही केलेले नाहीये. हा आणि लोकांना जास्तीत जास्त दंड लावायचे, लोकांना जास्तीत जास्त भीती दाखवायची. आता एक नितीन गडकरींनी जास्तीत जास्त भीती घातली आणि त्यांनी तर दुसराच एक महत्वाचा प्रश्न निर्माण करून ठेवलाय का की तुम्हाला जे लायसन देणार आहे ते पण खाजगी लोक देतील की ज्यांच्याकडे दोन एकर जमीन आहे, एक एकर जमीन आहे, ते चार चाकीचं दुचाकी देणार आहे असा. तर हा गडकरी माणूस आहे, यांनी काय सांगितलं, खाजगी लोकांना लायसन देणार. मग काय आमदार फोन करेल, ए याला लायसन दे रे, का देणार तो? कारण तो त्याच्या ह्याच्यामध्ये आज पोलीस देखील एक सर्वसामान्य आमदाराच्या तंत्रानुसारच बोलत असतात, त्यांच्याशी चर्चा विनिमय करत असतात. म्हणजे हा जो महत्वाचा भाग आहे ते पोलिसामार्फत, आरटीओ मार्फत जे काम व्हायला पाहिजे होतं ते खाजगी केलं. म्हणजे ह्या गडकरी साहेबांचं काय धोरण आहे हे काय समजत नाही आणि त्यामधून एकंदरीत सर्वसामान्य लोकांचे अपघात काही थांबत नाहीत आणि चालक काही चालवल्याशिवाय राहत नाहीत. म्हणजे हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. तर तुम्ही मतदान केलेलं आहे परभणीमधून, आता तुम्ही जानकरांना निवडून देता की तुमच्या हॅट्रिक करणाऱ्या खासदारांना निवडून देता, हे अतिशय महत्वाचं आहे. आणि तुम्ही ते कार्य केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला काय वाटत नाही. प्रत्येक वेळेस प्रत्येक घराघरामध्ये दोन दोन लोक करून एक निवडून येणार आणि परत संध्याकाळ झाली की ते दोघं एकत्र बसणार, तसा प्रकार आहे. तर हा संजय हरिभाऊ जाधव किंवा महादेव जगन्नाथ जानकर यांच्यापैकी तुम्ही कोणालाही पन्नास पन्नास टक्के मतदान केलेलं आहे आणि या मतदानाचा निकाल चार जूनला लागणार आहे. तर चार जूनला जेव्हा हा निकाल लागेल त्यावेळेस तुम्ही, कारण अर्ध्या लोकांनी इकडलं मतदान केलं असतं, अर्ध्या लोकांनी इकडं मतदान केलं असतं. यांना वाटतं हा निवडून यावा, त्यांना वाटतं तो निवडून यावा. बरं, निवडून विकासासाठी कोण निवडून येणार हे काही लोकांना माहित नाही. लोक तत्कालिक भावनेला भुलतात आणि हे मतदान करत असतात. हा एक भाग आहे त्यामधला सर्वात. आमचं atm news हे चॅनल आहे, नवीन आहे, संपूर्ण भारतात जगामध्ये मराठी मराठीसाठी चालतं आणि आम्ही फक्त मतदार जागृतीचं जे केंद्र आहे, मतदार जागृतीचं जे प्रबोधन आहे ते करण्यासाठी या लोकसभा किंवा विधानसभा मतदाराचं एक प्रबोधन संबोधन करण्यासाठी आम्ही हा एक केलेला आहे. कोण निवडून येईल हा महत्वाचा मुद्दा नाही, ह्या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीने होईल हे महत्वाचं आहे आणि तो विकास करणारा खासदार चांगल्या पद्धतीचा विकास करेल अशी एक आमची भावना आहे. यामध्ये कुणी निवडून येवो हा महत्वाचा मुद्दा नाही की इथं परत एक गोष्ट लागली, हा निवडून येणार, तो निवडून तो निवडून आले तुला काय देणार, तो निवडून देणार, तुमच्या याचा विकास काय करणार, हे महत्वाचं, हे लक्षात घ्या ना. नाही हा निवडून येणार आणि तो निवडून येणार, मग आम्ही गुलाल उधळणार, आम्ही त्याच्यानंतर हे करणार, त्यानंतर तो तुम्हाला निवडून गेल्यानंतर एक महिन्यानंतर भेटणार आहे का, त्यानंतर तुमचे प्रश्न सोडवणार आहे का, त्यानंतर तुमच्या मतदारसंघामध्ये येणार आहे का, एक वर्षानंतर परत तो तुम्हाला भेटणार आहे का, परत हे महत्वाचे मुद्दे घ्या ना. हे तत्कालिक हे काय एक नवरात्र किंवा एक गणेशोत्सव सारखा भाग केला हा निवडणुकीचा फारसं करतात हे लोक आणि त्यानंतर परत विसरून जातात. तर आमचा हा atm news channel आहे, तर याला A T M news channel याला फ्री सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब सर्वजण करा आणि आपली कॉमेंट लिहा. आम्ही काय म्हणलो, कशा कशा पद्धतीने बोललो, हे व्यवस्थित आहे का, हे एक कॉमेंट करा आणि एक वस्तुस्थिती विचारात घ्या. खरं काय आहे या पाच वर्षामध्ये जुनं खरंच काय या आमदारांनी खासदारांनी काय केलं हे हे एक विचारात घ्या, हे पण लिहून घ्या. खरंच तुमच्या विभागाचा एकंदरीत विकास झाला का, पाण्याच्या दृष्टिकोनातून झाला की रस्त्याच्या दृष्टिकोनातून झाला की तुमच्या एकंदरीत राहणीमानाच्या दृष्टिकोनातून झाला किंवा कशा दृष्टिकोनातून विकास झाला तुमचा ते मला सांगा. शेतमालाच्या भाव भावावरून विकास झाला, शेत शेताला तुम्हाला फ्रीली बी बी बियाणे मिळालं याचा विकास झाला, शेतकऱ्यांचा विकास झाला की रोजगारांचा बेरोजगारांचा विकास झाला की मतदारसंघाचा कोणाकोणाचा विकास झाला हे पण मला कॉमेंटमध्ये लिहा. आणि प्रत्येक या चॅनलला सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळाला सांगा, कारण मतदार जागृत होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आता तुम्ही ते केलेलंच आहे. चार जूनला तुमचा तुम्ही काय मतदान केलं त्याचा निकाल लागणारच आहे, तरी तोपर्यंत व्यवस्थितपणे राहा आणि या चॅनलला फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि एक कॉमेंट करा एक मस्तपैकी की तुम्हाला या काय वाटतं म्हणून. चार जूनपर्यंत आनंदाने राहा.